हॅलो, नमस्कार. मी गौरी, Gauri's Mejwaniमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते.
आज आपण आपल्या किचनमध्ये खायला खूप टेस्टी लागणारा Curd Rice बनवणार आहोत. Curd Rice ही एक साऊथ इंडियन डिश आहे, पण खायला खूप टेस्टी लागते. Curd Rice ही एक साधी आणि सिंपल रेसिपी आहे. ह्याच्यामध्ये कोणतेही मसाले वापरले जात नाहीत. एखाद वेळी असं होतं की आपल्याला कोणतेही मसालेदार पदार्थ खाऊ वाटत नाही, त्यावेळी तुम्ही ही साधी आणि सोपी रेसिपी बनवू शकता. तर इथं एक वाटी कोलम तांदूळ घेतला आहे. बारीक असा मी इथं कोलम तांदूळ घेतला आहे, एक वाटीभर घेतला आहे. हा तांदूळ आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर तांदूळ मी धुवून घेतलेला आहे. आता कुकरमध्ये हा तांदूळ पहिल्यांदा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तांदूळ शिजवताना आपण ह्या वाटीच्या साहाय्याने पाणी मोजून घेणार आहोत. एक वाटी तांदळासाठी इथं आपण अडीच वाटी पाणी वापरणार आहोत, कारण की हा भात आपल्याला थोडासा मऊसूत असा शिजवून घ्यायचा आहे. त्यामुळे पाण्याचं प्रमाण आपण त्याच्या दुपटीपेक्षा थोडं जास्त घेणार आहोत. आता ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. कर्ड राईसमध्ये आपण दही वापरणार आहोत. दही आंबट असतं, त्यामुळे इथं आपल्याला मिठाचं थोडं प्रमाण कमी घ्यायचं आहे. आता मध्यम गॅसवरती इथं कुकरला तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. भात आपल्याला एकदम मऊसूत असा शिजवून घ्यायचा आहे. भात असा मोकळा मोकळा झाला नाही पाहिजे, चिकट भात असावा, ह्यासाठी आपण पाण्याचंही प्रमाण जास्त घेतलं आहे. आता ह्या भातामध्ये टाकण्यासाठी जो आपण तडका बनवणार आहोत त्याचं साहित्य बघून घेऊया. एक वाटी दही घेतला आहे, डाळिंबाचे दाणे घेतले आहेत, सुक्या मिरच्या घेतल्या आहेत, बारीक चिरलेला कढीपत्ता घेतला आहे, लसूण, चण्याची आणि उडदाची डाळ आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतली आहे. आता इकडं भातही आपला शिजून झाला आहे, तुम्ही बघू शकताय चांगला भात शिजला आहे. आता चमच्याच्या साहाय्याने आपला हा जो भात आहे तो मॅश करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता भाताला एकदम व्यवस्थित असं मॅश करून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं असं दही घ्यायचं आहे. एका वेळी सगळं दही टाकायचं नाहीये, थोडं दही टाकायचं, ते चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं आणि पुन्हा उरलेलं दही टाकायचं आहे. आता उरलेलंही दही मी टाकलं आहे. ज्यावेळी तुम्ही कर्ड राईससाठी दही घ्याल ते दही फ्रेशच घ्यायचं आहे, आंबट दही घ्यायचं नाही. आणि जेवढी वाटी तुम्ही तांदूळ घ्याल तेवढ्याच वाटीनं दही मोजून घ्यायचं आहे. अशी कन्सिस्टन्सी तुम्हाला ठेवायची आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, ह्या पद्धतीनं. आता आपल्याला ह्याच्यासाठी लागणारा तडका बनवून घेऊया. तडका पॅन मी गरम होण्यासाठी ठेवला आहे. याच्यामध्ये दोन पळी मी तेल ओतलं आहे.
आता हे तेल कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये पहिल्यांदा चण्याची आणि उडदाची डाळ टाकायची आहे. डाळ व्यवस्थित भाजली गेली की आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकणार आहोत. मोहरी व्यवस्थित भाजली गेली की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला लसूण, हिरवी आणि लाल मिरची टाकणार आहोत. आता मिरची व्यवस्थित भाजली गेली की त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कढीपत्ता टाकणार आहोत. आता कढीपत्ताही व्यवस्थित भाजला गेला आहे, गॅस बंद केला आहे. आता सगळ्यात शेवटी थोडीशी कोथिंबीर आपल्याला या तडक्यामध्ये टाकायची आहे. आता हा तडका आपल्याला जो भात आपण दह्यामध्ये मिक्स करून घेतला आहे त्याच्यावरती टाकून द्यायचा आहे. तडका टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स केल्यानंतर एका डाळिंबाचे दाणे मी सोलून ठेवले होते ते पण ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत. आता हे पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपला मस्त असा खायला खूप टेस्टी लागणारा Curd Rice बनवून तयार आहे. दिसतानाच तुम्ही बघू शकताय किती छान दिसत आहे. आता वरतून ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली आहे. अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटतं आणि कमी मसालेदार खूप हेल्दी अशी ही रेसिपी आहे. लहान मुलांना तर ही रेसिपी खूप आवडते. माझा मुलगाही खूप आवडीने ही रेसिपी खातो. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.